हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तुम्हाला गुलाबाची रोपं दाखवायचं आहे, कारण त्याच्यावर दोन गुलाब होते आधी रोपं आणताना आणि मी तोडून डोक्यात घालून घेतले होते आणि ते रोपं फुटालय, दुसरं म्हणजे फुटत आहे आणि वाढत आहे रोपं. तर चला दाखवते. मी पण तेवढं लक्ष दिलं नव्हतं त्या रोपाकडं, म्हणजे रोपं म्हणजे रोपं नाही हो, रोप गुलाबाची रोप असतंय ना झाड, त्या झाडाचं म्हणजे ते थोडं थोडं वाढत आहे. चला दाखवते तुम्हाला. हो का, हो का, इथं एक गुलाब होतं आणि इथं एक गुलाब होतं, दोन गुलाब होतं. दोन गुलाब ते काढले मी, डोक्यात घालून घेतलं. हो का, हे नवीन आलंय बघा झाड वरती, म्हणजे वाढत आहे झाड. हो का, इकडं पण फुटलंय झाड, फुटलंय म्हणजे वाढत आहे नवीन पालव, नवीन झाड येत आहे वरती. हो का, गुलाबाची रोप, गुलाबाची झाड. हो का, आणि झाड तर केवढे बघा, ह्याला दोन गुलाब लागलं होतं पहिल्यांदा. तर हो का, मस्तपैकी झाड हे होत आहे, वाढत आहे. आणि मी इथं वरती ठेवलंय जिन्यावर, जिन्यावर ठेवलंय, कारण तिथं वरती जिन्यावर ठेवलं ना कसं होतंय ना, वाढतंय झाड. आणि पाऊस आल्यावर हो का, तिथं कोपऱ्यावर पाऊस आलं ना, पाणी सूर्यप्रकाश सगळं भेटतंय तिथं. आणि इकडं खाली कुठं तर ठेवलं तर त्याला सूर्यप्रकाश भेटत नाही. आम्ही पाणी घालताव चालतंय, आणि सू सूर्यप्रकाश कुठनं भेटाव त्याला, सगळं तिथं म्हणजे सावली पडतंय, त्याला सूर्यप्रकाशची गरज असते, म्हणून तिथं कोपऱ्यामध्ये ठेवलाय. आणि माझं गुलाबाची रोपं कसं आहे नक्की सांगा, गुलाबाचं झाड कसं आहे. Bye, take care. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.